बघा पर्सनली तर मी युट्यूबच्या माध्यमातून सांगतो की हा बैल मी कोणाला हरवायला उतरवलेला नाहीये हा बैल आमचा शोक चालवण्यासाठी आणि आमचं नाव टिकवण्यासाठी हा बैल मी आणलेला आहे कमेंट कुठे करू नका आणि माझं एक सांगणं कमेंट मुळेच लोकांच्या भांडणं होतात माझं एक सांगणं तुम्ही कमेंट एखाद्याला का करावी आणि राहुल पाटीलचे चांगले संबंध आहेत चांगली दोस्ती आमची त्यांनी मागच्या वेळा पण सुद्धा सांगितलं वाईटमध्ये की आकाश राऊत आणि चांगला मित्र आहे आहो त्यांना बोलले की याला हरवण्यासाठी बैल आणलाय बघा मित्रांनो बैल नाही आमच्या स्वतःचं अस्तित्व आणि स्वतःच्या इज्जतीसाठी ही बैला आणि शोकसाठी आणलेली तर तुम्ही त्याच्यामुळं डोंगर आणि चिमटा आणला आपण आणि फार छान अशी गाडी पळते डोंगर आणि चिमटा कारण का तुम्ही बघतील प्रत्येक मैदानात ही डोंगर आणि चिमटा एक नंबर गाडी करते खूप मोठं भाग्य आहे जो नंदी आमच्याकडे आला याची जर या नंदीची भारत भर चाहते खरं सांगतो तुम्हाला भारत या नंदी फेमस आहे युट्यूबला फक्त डोंगरे एमपी टाकला अख्खे त्याचे पेज येते आणि अख्खा त्याची हिस्ट्री येते नमस्कार दा। दादा नमस्कार दादा काय एम पी वरने डायरेक्ट डोंगरिया मुंबई मध्ये दाखल झाला कसं काय नियोजन झाला डोंगरियाला डोंगरेच नियोजन हे आपण दोन दिवसातच झाला तसं बोलायला गेलं नियोजन नाही म्हणता येईल या गोष्टीला एक दोस्तीपोटी त्यांनी हा बैल आपल्याला दिलेला आहे कारण काही एक मित्रता या बैलाचे मालक आजीमशेठ पटेल शिवनी छपारा या एम पीमधला हा बैल आहे आणि तो आज आपल्या दावणीला आलेला आहे कसं का काय कारण की बर भरपूर चर्चा चालू होती आकाश राऊतनी डोंगरेवर एम पीवर डोंगरे उतरला बघा पर्सनली तर मी यूट्यूबच्या माध्यमातून सांगतो की हा बैल मी कोणाला हरवायला उतरवलेला नाही हा बैल आमचा शोक चालवण्यासाठी आणि आमचं नाव टिकवण्यासाठी हा बैल मी आणलेला आहे तर बऱ्याचशा त्या कमेंट सुद्धा आलेले आहेत की हा बैल उतरवलाय याला हरवण्यासाठी त्याला आम्ही कोणालाही हरवण्यासाठी उतरला नाही हा बैल आमच्या स्वतःच्या शोकसाठी हा बैल आम्ही उतरवलेला आहे मला वाटते काय तरी तुम्ही दहा दिवस तिकडे गेले होते कसे वाटत बघा एखादी अस्तित्वाचा ज्या टायमाला प्रश्न येतो त्या टायमाला आपल्या सगळ्या गोष्टी करायला लागतात तसाच एक म्हणजे एक शोकप्रमाणेच तुम्हाला सांगतो कारण का आज कुठेतरी आमचं असेल राऊत कुटुंबाचं नाव असेल माझ्या ना वडिलांचं नाव असेल माझ्या काकांचं इव्हन नाव असेल ते कुठेतरी दिसत नव्हतं एवढ्या दिवसामध्ये कारण का सुंदरा बैल सध्याला तर थोडा कमी पळतो आहे कारण का तो आजारी त्याचा प्रॉब्लेम अजून काही भेटत नाही आहे पण ठीक आहे तो सध्याला कमीच पळतो आहे मग आम्ही असा निश्चय केला की एम पीमध्ये जो डोंगरिया बैल पळतो जे आजीमशेठ पटेल असतील हे आपल्याला देतील का कारण का आज त्यांचाही शोक खूप मोठा आहे त्यांच्या दावणीला आज कमीत कमी पंधरा बैल आहेत पंधरा बैल आहेत आणि प्रत्येक मैदानामध्ये ते एक ते पाच ते सात असे नंबर त्यांचा असतोच पंधरा बैलांचं नियोजन त्यांचं खूप मोठं आहे आणि व्यक्ती पण खूप दिलदार आहे आज तुम्ही बघतील एवढ्या वर्षामध्ये भरपूर लोकांनी त्यांना कॉल केले सातारा असेल पुणा असेल किंवा आपला रायगड ठाणा असेल मुंबई असेल सर्वांनी लोकांनी फोन केले पण त्यांना कोणालाही त्यांनी बैल न दिला का बघा त्यांचा हा ॲटिट्यूड नाही आहे कारण त्यांचासुद्धा शोक हा टॉपचाच असतो कारण का त्यांचं मत काय आम्ही आमच्या इथं खेळतो आणि तर आम्ही दुसरीकडे जाऊन खेळणार नाही म्हणजे महत्त्व नाही देत म्हणजे त्यांचं मत काय आम्ही जर आमच्या इथं खेळणार तर दुसरीकडे जाऊन आम्हाला एवढं इंटरेस्ट नाही वाटणार त्यांना तर त्याच्यासाठी त्यांच्या नावासाठी ते तिकडे त्यांची बैल पळत असतात आणि त्याच्यामुळे त्यामुळे ते तिकडं बैल कोणाला इकडे होत नाही पण माझ्यासाठी एक दोस्ती खातीरसाठी त्यांनी दो हा बैल दिला खरोखर त्यांच्या ह्या आयुष्यात तर मी उपकार कधी विसरू शकत नाही दादा त्यांनी एक नाही दोन बैल दिले आता चिमटे सुद्धा तुमच्या चांगला विषय असा झाला की चिमटा हा बैल आणि डोंगरिया ही दोन्ही गाडी पळते दोघांची भागड आहे चांगल्या पळतात दोघं जण त्याच्यामुळं डोंगर्या आणि चिमटा आणला आपण आणि फार छान अशी गाडी पळते डोंगर आणि चिमटा कारण का तुम्ही बघतील प्रत्येक मैदानात ही डोंगर आणि चिमटा एक नंबर गाडी करते असं म्हणजे एक ते पाच त्यांचे नंबर फिक्स असतात आता मी त्या दिवशी जे वर्धेला मैदान झालं त्याच दिवशी त्यांनी एक ते पाच नंबर त्यांचे स्वतःचेच झाले आणि अतिशय चांगली त्यांची बैल आहेत आज तुम्ही बघतील सर्व दावणीला एकच नंबरची त्यांची बैल आहेत आणि माझे संबंधही त्यांच्याशी खूप क्लोज झालेले आहेत कारण का आज मी एवढ्यानंतर हजार किलोमीटर गेल्यानंतर त्यांच्याशी जे संवाद माझी दोस्ती झाली खरोखर अतिशय चांगली दोस्ती आणि खरं ही लाईफ टाईम दोस्ती टिकल याचं तुम्हाला मी सांगतो मी बघतो ना चेन आता मुंबईमध्ये सर्वात टोपची नदी तुम्ही आतापर्यंत उतरवले मग मा, अजून मा पण तुमच्या नावावरती लखन देखील पडतो डोंगरे झाल्या चिमट्या झाला भरपूर असे नदी मी उतरवता शुभम डोन देखील उतरवला बघा आपण हा मी मागाशी पण तुम्हाला घ्यायचं ही ही आमच्या स्वतःसाठी आम्ही उतरवतो आमच्या शौक साठी आम्ही कोणाला हरवण्यासाठी उतरत नाही आणि या राऊत कुटुंबाचा आज तिसरी पिढीचा अनाद आहे आणि या सातत्याने या मागच्या वर्षी मागच्या काळापासून माझे वडील असतील त्या टायमापासून आमच्या दावणीला एकच नंबराचे नंदी उतरतात कधीच आमचा खेळा दोन तीन नंबरचा आम्ही कधीच करत नाही बघा दोन तीन नंबरचा खेळ हा हिनवणीपणा नाही आहे पण एखाद्या माणसाला नंबरातला एक नंबरातला खेळ करायला जर आवडत असेल तर त्याला मागे जायला खूप आवडत नाही आणि त्यातलाच मी आहे कारण आमचा खेळा नंबरातलाच आहे त्यासाठी हे आमचं सगळं नियोजन असतं आज बघा ना तुम्ही आज शु यू लखन असेल हाही माझ्या नावावर पळतो कारण का ते त्यांचे पण माझे चांगले संबंध आहेत सर्जेराव शेठ असतील मनोहर चव्हाण असतील यांचेही चांगले सुद्धा संबंध आहेत आता येत्या दिवसामध्ये लखनसुद्धा तुम्हाला दिसेल पण माझं एकच सांगणं आहे की या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्या की आज आम्ही कमेंट वाचली माझा पुतण्या सुदर्शन गायकवाड याच्या याच्यावर वाचली की बरेच जण बोलले की याला हरवण्यासाठी बैल आणला बघा मित्रांनो आम्ही कोणालाही हरवण्यासाठी ही बैला आणलेली नाही आमच्या स्वतःचं अस्तित्व आणि स्वतःच्या इज्जतीसाठी ही आणले आणलेली शोकसाठी आणलेली तर तुम्ही असे कमेंट वायात कमेंट करू नका बघा आज आमच्या घरामध्ये या कमेंट बद्दल काही गोष्टी चर्चा होते त्या कमेंट कुठेतरी करू नका आणि माझं एक सांगणं या कमेंटमुळेच लोकांच्या भांडणं होतात माझं एक सांगणं तुम्ही कमेंट एखाद्याला का करावी बघा प्रत्येकाचा शोक आहे आणि प्रत्येक जण कोणाची पण शर्यत करू शकतो आणि त्याला हरल्यानंतर तुम्ही सांगतील की ते ह्याला हरवण्यासाठी बैल आणलाय आणलंय असं काही नाहीये आज माझ्या आणि राहुल पाटीलचे चांगले संबंध आहेत चांगली दोस्ती आमची त्यांनी मागच्या वेळा पण सुद्धा सांगितलं वाईटमध्ये की आकाश राऊत आणि चांगला मित्र आहे आहो आम्ही चांगला पण काही गोष्टीमुळे काहीतरी दुजाभाव होतो पण बघा तुम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न करा या कमेंटमुळे तुम्ही अजून लांब जाण्याचा प्रयत्न करते आता राहुल सांगितलं होतं की सर्वात अगोदर राहुल पाटील तर एक गोष्ट सांगतो ज्या टायमाला त्यांच्याकडे त्यांच्याकडे अशी सात आठ बैल आणायची ती लॉरी असते मोठी त्या मध्ये आणायची आणि तेव्हापासून माझी दोस्ती आहे माझं मत एकच तुम्ही कमेंटद्वारे आमच्या दोस्तीला काही हे करता बघा कमेंट करणं हे खूप मोठं आहे कमेंट मुळेच बरेचशे भांडणं झालेले या कमेंट वाल्याने ही गोष्ट समजली पाहिजे कारण की मालक दोन्ही मालक एकत्र असतात एकत्र असतात काही विरोध नसतो नाही नाही चुकीचं आहे ना आज तुम्ही कमेंट मी तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून आज त्याच्यासाठी मी खास करून तुम्हाला मुलाखत दिली तुम्ही एखाद्याला अशी कमेंट करू नका बघा एखाद्या कमेंट केल्यानंतर तो माणूस त्याचा टार्गेट बनला जातो कमेंट करायचे हे सगळं बंद करा दादा बघतो ना तुम्ही जोपासता पण दादा नाच जोपासना कधी आपले बाई रिवर्स देखील येतात आपण चांगले अनुभव काय भेटतो आपल्याला बघा बैलगाडी शर्यती क्षेत्र हा याच्यामध्ये चढ उतार येतोच जसं आयुष्यामध्ये माणसा चढ उतार तसं आहे बैलगडी क्षेत्रामध्ये आज तुमचा नंदी पळतो तर उद्या तुमचा नंदी पळू रिवर्स सुद्धा येऊ शकतो पण ह्याच्यातून तुम्हाला शिकण्याचं एकच काम आहे की कोण आपले आहेत आणि कोण दुसरे ह्याच्यावर तुम्हाला एकच शिकायला मिळेल का बघा तुमच्या ज्या टायमाला नंदी पळत असतो त्या टायमाला तुम्हाला खूप इज्जत दिली जाते आणि खूप तुमचा रिक्षा पुढे हे असते पण ज्या टायमाला तुमचा नंदी कमी आल्यानंतर तुम्हाला कोणी विचारत नाही आणि बघा आज उद्या बैलगाडी क्षेत्र आज माझ्या वडिलांची शिकवण आहे की सगळ्यांशी कसं राहायचं कसं बोलायचं या गोष्टी आम्ही चालले आम्ही आम्ही बघा आज चांगल्या घरातले क्वालिफाईड घराण्यामधली माणसं आहोत आम्ही आज आमच्या घरामध्ये तीन तीन नगरसेवक आहेत आई माझे नगराध्यक्ष आहे आज चांगल्या घरातली आम्ही माणसं होतो राजकारण सुद्धा आज हजारो लोकांच्या आमचं संवाद होतो तर आम्हाला माहिती आहे ना लोकांशी काय बोलायचं आणि काय नाही समजा पराभव देखील झाला पण तुम्ही कधी म्हणजे नाराज नाही होत तुमच्या चेहऱ्याचे नेहमी असूच असतो कधी नाराज दिसत नाही मैदानामध्ये मध्ये पण बघा ना तेच सांगितलं ना तुम्हाला तो आज त्या सुंदरनी मा आज मागच्या काळात तर आमचं एवढं नाव केलेलं आहे मग आज त्यांनी जर दोन तीन शर्यती जर हरतोय तर त्याच्यामध्ये पण काहीतरी त्याला आजार असेल काही गोष्टी असतील त्याला एक तर खरतुका आजार झाला होता जी लाल म्हणतात घाटावर तो आजार झाला होता त्याच्यामुळे तो कुठेतरी बॅकफूटला असेल आज ना उद्या तो पळेल मग तो पळत ना म्हणून त्याला आपण नावं ठेवायची का तो पळत ना म्हणून त्याला सोडून द्यायचं का तो पळत ना म्हणून विकून टाकायचं का या याच्यातला तरी मी गाडा मालक नाहीये हारलो ठीक आहे आज तो बैल हरल्यानंतर तो उद्या जितणारच आहे तुम्ही त्याच्याबद्दल चांगलं नियोजन करा बैल कुठल्या कुठे आजारी असल्यामुळे तो बैल हरला जातो याच्या या गोष्टीची या गोष्टीची आपण कल्पना केली पाहिजे तुम्ही बैलाला नावं ठेवायची नाही बघा आज उद्या तुम्ही कधी कोणाचं वाईट नसेल केलं ना त्याच्या मागे यश आज शंभर टक्के प्राप्त होतं तुम्ही त्याचं वाईट नका बघू शंभर टक्के तुमचं यश प्राप्त होणार आणि खरखोर सांगतोय बैलगाडी क्षेत्र हा तुमची आमची ओळख करून देणार आहे आज हा एंटरटेनमेंट खेळत आलाय बैलगाडी एमपी जाऊ द्या ते भंडारा गोंदिया त्या साईडला आहे आज मी कमीत कमी दहा दिवस तिकडे होतो आज एम पी मध्ये असेल भंडारा गोंदिया असेल खूप क्रेज आहे बैलगाडी क्षेत्र आणि एकदम चांगल्या पद्धतीने ते पण सुद्धा शोक करतात दादा बघा ना तुम्ही जेव्हा दोन नंदी उतरवले किती नंदी मला कॉल आले कॉल बऱ्याच जणांचे आले सगळे मित्रमंडळीचे आले पण मी सुद्धा बाईट देणार नव्हतो पण तू अतिशय चांगला मुलगा आहे दीपू कारण का त्याच्या युट्यूबच्या माध्यमातून नेहमी तो चांगला सांगण्याचं चा काम करतो आणि कधी वायग्रास्त अशी गोष्ट कधीच टाकत नाही कधी वादग्रस्त अशी गोष्ट कधीच तो टाकत नाही युट्यूबला त्याच्यावर थमनेल टाकणार नाही नेहमी चांगल्या आणि चांगल्याच गोष्टी तोच नेहमी युट्यूबच्या माध्यमातून घेतो म्हणून मी त्याला पहिले बाईट दिली बघा सगळ्यांना मी बाईट देईन तो विषय नाही पण तो एवढा दिवस झाला मला सांग दादा मला बाईट घ्यायची शी ये बोलो आपण बाईट देऊ कारण बऱ्याचशा गोष्टी होत्या त्या सांगायच्या होत्या या कमेंटच्या असतील बैलगाडी क्षेत्राच्या असतील की पराभवाच्या असतील या गोष्टी सर्व सांगायच्या होत्या तर तुमची त्रिमूर्ती दोस्ती मिलिंद शेठ आकाशवादानी जयेश पाटील कसं काय को, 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 कोलवरती काय चर्चा झाली आज म मिलिंद शेट्ट माझा भाऊ आहे जयेश पाटील माझा भाऊ आहे आज जयेश पाटील यांना वाढदिवस आहे त्याचा त्याच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असतील आणि मिलिंद शेठ माझा भाऊ आहे कारण का एक नऊ ते दहा दिवस त्याचे सातत्याने कॉल चालू होते मिलिंद शेटचे शेट काय करायला लावलं बैल कुठला आणणार आहे काय कसा काय या सगळ्या गोष्टी त्याच्याने माझ्या चर्चा चालू होती आणि त्या मी आठ दहा दिवस झाले त्याला पण मिलिंद शेटला पण वाटलं की आयला माझा मित्र कुठेतरी गेला आहे तो काहीतरी करेल शंभर टक्के त्याला मी यूट्यूबच्या माध्यमातून शाश्वतन संत की बघा बैलगाडी क्षेत्रामध्ये चढ उतार असतो पण आज मी हे नंदी आणलेत हे माझ्या स्वतःसाठी आणलेत आणि मी काहीतरी लोकांना प्रेक्षकांना रायगड ठाण्याचं मन जिंकण्यासाठी हे नंदी आणलेले कारण का डोंगरे हा बैला एम पीतला सर्वात मोठा असा किंग मानला जातो याची पण आज तुम्ही सचिन शेट घरत यांचा बकासूर जो आहे त्या बकासूर एवढेच याचे फॅन आहेत तिकडे हो आज तुम्ही याला जवळ काढल्यानंतर हजारो लोक जमतात या डोंगरेला काढल्यानंतर अतिशय त्याचे फॅन आहेत आणि ज्या टायमाला डोंगर या मैदानात गेल्यानंतर बरेचसे असे की डोंगऱ्याला याला त्याची हे पळून देत नाही कारण का कुठेतरी छोटं मैदान असत त्या ठिकाणी अजिम शेठला सांगता शेठ इथं नका पळू कारण का आमचं आमच्या मैदानी आम आम्ही पण बक्षीस घेतले पाहिजे तर अजिम शेठ स्वतः दोन पाऊल मागे येतात आणि ह्या बैलाला कुठेतरी थांबवतात मग त्यांची दुसरी बैल पळवतात एवढी याची दहशत आहे आणि खरोखर हा नंदी माझ्याकडे आला ही सर्वात मोठी गोष्ट आहे आज मी आठदा आज मी अजून मी आठ ते दहा दिवस त्यांच्याकडे होतो माझ्या जेवणाची सुविधा असेल राहण्याची सुविधा असेल जसं माझं घर आहे तशी माझी ती सुविधा होती तीन दिवस तर आम्ही रावटीवर राहिलो आज बघा ना या बैलगडी क्षेत्रामध्ये कसा करा त्याग करायला लागतो हे मला त्या दिवशी मी स्वतःच्या मला आत्मपरिशना सांगितलं की खरोखर आपल्याला आता त्यागाची भूमिका आलेली आहे कारण का तीन दिवस आम्ही रावटीवर राहिलो होतो रावटीवर म्हणजे कुठे जिथे बैला असतात मैदानामध्ये तिथं रावटी असते त्यांची ते तंबू वगैरे टाकून तिथं आम्ही राहिलेलो तीन दिवस का त्यांच्यासाठी पण आणि या बैलासाठी का बघा आपण इतर वेळेस घरी जातो झोपतो खातो सगळ्या गोष्टी पण दुसरीकडे पण राहून बघितलं पाहिजे ते जिथं राहायचे तिथं मी राहायचो ते जे खायचे ते मी खायचो दादा आता बघा ना आता एम पी वरनं आपल्या इकडे मुंबईमध्ये शे शेराबाई देखील आले डोंगर देखील आले हे तिकडे तिकडे सुद्धा ते तिकडे टॅक्टर देखील जिंकलेत मुंबईमध्ये कसं काय ही गाडी पालता दिसेल की ना आपल्याला बघा त्या दिवशी मी ज्या टायमाला इथून गेल्यानंतर मला सर्वकडेच जायचं होतं मी शेरावाल्यांची इथं सुद्धा गेलो होतो पदमशेठ पटेल असतील त्यांची मुलं असतील त्यांच्याकडं मी सुद्धा गेलो होतो पण काही लोकांनी जी चर्चा केली ती चुकीची आहे बघा मला सुद्धा माहीत होतं की आज आपले सोमनाथ शेट पवार असतील त्यांनी या बैलाचा करार केलेला आहे मग त्या कराराचा बैल मी कसा काय घेऊ शकतो त्यांचे पेपरवर झालेले आहेत आणि मी त्या बैलाशी हेच करू शकत नाही पण काही लोकांनी त्याच्यावर चर्चा केली ठीक आहे काही विषय नसतो पण ते पदमशेठ पटेल असतील ते माझे चांगले मित्र आहेत सोमनाथ शेठ असतील माझे चांगले मित्र आहेत आज उद्यामध्ये ही सुद्धा गाडी पळू शकते कारण का डोंगऱ्या आणि जो आ, शेरा असेल ही चांगली गाडी पळणारी आहे ज्या टायमाला ट्रॅक्टरच्या मैदानामध्ये डोंगऱ्या आणि शेरा पळाला होता अतिशय चांगल्या गाडीला स्पीड लागला होता त्यांच्या आणि प्रेक्षकासाठी त्यांच्या इकडूनची आवडती चार ती गाडी आहे आज ना उद्यामध्ये मुंबईमध्ये पळू शकते बघा ना हा तिकडून टॉपचा नंदी याच्यामध्ये तुमच्या खांद्यावर पण जबाबदारी आली आहे की कसं काय नियोजन करायचं कारण की एवढा मोठा नंदी तुमच्या गावणीला आहे आणि मुंबईमध्ये चांगलं नियोजन करावंच पाहिजे आता बघा त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमी आहे आज त्यांच्या घरातला एक पण सुद्धा माणूस नाहीये त्यांचे जे कामगार लोक आहेत तीच माझे आलेली आहेत आज बघा ना त्यांनी ही बैल एवढी करोडाची बैल आहेत तुम्हाला खरं सांगतो आज ती माझ्या जबाबदारी त्यांनी इथं पाठवली काहीतरी माझे त्यांचे संबंध असतील ना त्यासाठी ही बैल त्यांनी इथं पाठवली हो आणि जबाबदार देखील मी ती पार पाडतोय आज बघतील मी सकाळपासून कुठलेही कामधून करता आठ दहा दिवस तिकडून राहतात नाही पण तरी पण मी इथं थांबलो कारण का आजच्या म्हणजे कसं त्यांना सगळं सांगायला लागतं की की हे टाकतं आणि या बैलांच्या बद्दल शर्यतींचा विषय जर केला तर यांचं चांगल्या प्रकारे नियोजन होईल आणि त्यांच्या पाठीवर गुळाला शंभर टक्के मी पाडण्याचा प्रयत्न करीन कारण नियोजनामध्ये कुठेही फेरबदल होणार नाही दादा आता बैलगाड संघटना ठाणागड पालघर यांनी आपले ड्रायव्हर आहेत त्यांना डोक्यावरती हेल्मेट देखील दिले एक चांगला कुठेतरी काम करत चालले ठाणाय पालघर काय सांगा तुमच्याकडे पण पद आहे बघा ठाणारायगड पालघर असेल ही जी आमची संघटना आहे या संघटनेवरती तुम्ही आम्हाला बसवलेलं आहे जे शैरेश चोकणी असे रायगड ठाण्यामधले आणि पालघरमधले त्यांनी आम्हाला या संघटनेच्या माध्यमातून आज या पदावर बसवलेलं आहे बघा या पदाचा कुठेही गैर वापर होता आम्ही सगळी कामं करतोय आज बऱ्याचशा जे अपघात झालेले आहेत ते एखाद्या माणूस पडल्यानंतर डोक्याला लागल्यानंतर काहीतरी इंजुरी होते आणि मोठी गोष्ट होते माणसाचा जीवही जाऊ शकतो त्यासाठी सेफ्टीसाठी हेल्मेट आम्ही दिलेलं आहे आमचे अध्यक्ष संदीपबाई माळी हे सातत्याने या बैलगाडी संघटनेसाठी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असतात कारण का आज बघा ही संकल्पना तर कोणाच्यात हो नव्हती की हेल्मेटची तास बाईंनी काय सांगितलं हेल्मेट टाकल्यानंतर एखादा माणूस पडल्यावर त्याला लागणार नाही त्याला लागणार नाही लागल्यानंतर त्याचा काय गोष्टी इतर काही गोष्टी होणार नाही तर ही गोष्ट त्यांना सगळी माहीत होती ना म्हणून बाईनी सांगितलं की हेल्मेट हा कंपल्सरी ठेवा आता बरेचशी लोक आपले हेल्मेट घालत नव्हती पण कर्जत कडाव केसरी पासून लोक हेल्मेट घालतात खर चांगली गोष्ट आहे तुम्हाला अपघात होणार नाही बघा सेफ्टीसाठी ही गोष्ट चांगली आणि ते बाईंच्या माध्यमातून आणि रायगड ठाण्याच्या सर्व संघटनेच्या माध्यमातून ही गोष्ट आम्ही सांगितली की त्यांनी पण कबूल केली हेल्मेट प्रत्येकाला दिला पाहिजे आणि सर्वांना हेल्मेट आता दिलेलं आहे किती आता माझ्या दावणीला तर सध्याला तीन बैल आहेत सुंदर असेल मला आपला सोन्या असेल एक बारका आणि एक माझा सरजा जेणे एकेकाळ गाजवलेला आहे तो माझा सर्जा काळू म्हणून त्याला फेमस आहे ती तीन बैल आहेत आणि ही दोन बैल आलेली आहेत आता ही दोन बैल आली आता यांचं कसं काय आपले कोणतं वात वातावरण वगैरे कसं काय पीचं वातावरण आपलं वातावरण सेम आहे सेम आहे हो एकदम सेम आहे कारण का तिथला जो खाना असेल बघा ना ही बैल आहेत ना ही दोन्ही बैल तुम्ही बघतील त्यांना पेंडा दिसलेला आहे तुम्हाला युट्यूबवाल्यांना वाटेल की ते त्यांना <laughs> पेंढा का खायला घालतात माझ्याकडे सगळे प्रकारचं खाना आहे पण तिथं सर्वात जास्त पेंढा खायला घालतात त्यांना हिरवा असेल हिरवा असतो पण जास्त करून ती बैल पेंढा खातात आणि त्यांचा पेंडा पण वेगळ्या प्रकारचा असतो तो मश्नीने काढलेला असतो गोल गोल रोल सारखा असतात ते पेंडा जास्त खातात पेंड्यावरही बैल किती तयार आहेत आज कमी ते कमी खातात पण हिरो टाकला तरी खाणार नाही पण पेंडा लगेच खातात ते कारण सवय झालेली आहे त्यांना त्याच्यामुळे या गोष्टी दादा डोंगरीला बघतो आपण मांडताना खूप मस्ती करतो आता कसं काय आपली इकडे या मांडताना <laughs> मस्तीच करतो पण आता काय त्याला त्यांनी सांगितलंय त्यांची सर्व टीम येणार आहे येत्या दोन दिवसामध्ये आणि त्यांना त्याची ते टेक आहे तो कसं उभं राहील काय उभं राहील कारण का उबाराईल, तो मांडताना जेव्हा सिंगल्स असेल तेव्हा तो मस्ती करतो पण त्याला बैल लावल्यानंतर तो मस्ती करत नाही <laughs> तर ती आपण करू ती आयडिया करू की त्याच्या बाजूला बैल लावून तो उभा राहील मला तर वाटतो आणि चांगला असं बळ डोंगरिया कारण का तुम्ही बघतील आज त्यांच्या इथं कमीत कमीच चौदाशे तेराशे फूट पल्ले असतात आणि एकवीसशे पण असतात एकवीसशे पल्ला डोंगरे पळतो आपल्या तर आठशे नऊशे फुटे हे दोन फाट्या होतील तर त्याच्यामुळे त्यांना हॅबिटेड पळायची चांगला पळेल तो आणि त्यांच्या ज्या शर्यती असतात ते आपले दोन ट्रॅक असतील ना आपल्यासारखे तो मध्ये खूप असा अंतर असतो तर त्या टायमाला तरी आतून तो चांगला पळतो आणि जर मुंबईमध्ये जर त्याला आतून जर दोन्ही फाट्या चिटकून असतात आणि त्या टायमाला तो किती पळू शकतो जेव्हा गाडी बाजूला लागेल सर्वात जास्त पळू शकतो म्हणजे तुम्ही याला पब्लिक वगैरे नाही का आतूनच पळतो तो त्याला आतूनच टाकणार हो आतून टाकणार कसं का आता फेडा वगैरे करणार की कसं काय निघणार असणार आता बघा ना अजून तर काय झालं नाही बोलणार त्यांच्याशी ते काय बोलतात आम्ही जे करेन ते पण कसं आहे मला पण त्यांना विचारणं गरजेचं आहे त्यासाठी मी जसं बोलेल तसा विषय पण काय विषय त्याला पहिले फेरा टाकायचा हा त्यांच्या पण डोक्यात आणि माझ्या पण आहे पण बघू कसं काय जर मैदानामध्ये पहिले जर प्रॅक्टिस झाली फेरा टाकायची तर शंभर टक्के त्याला फेरा टाकू हो कसं वाटतं मला पण कारण की एवढा मोठा नंदी आपल्याकडे आला तुम्ही पण भरपूर खुश दिसता आमचं खूप मोठं भाग्य <laughs> आहे जो नंदी आमच्याकडे आला जी जर या नंदीची भारतभर चाहते खरं सांगतो तुम्हाला भारतभर या नंदी फेमस आहे युट्यूबला फक्त डोंगरे एमपी टाकला का अख्खे त्याचे पेज येतं आणि अख्खे त्याची हिस्ट्री येते <laughs> आज येऊ बैल भारतभर फेमस बैल आणि तो माझ्या दावणीला अतिशय मला <laughs> आनंद आहे आणि त्या बैलाचे खरोखर खूप चाहतेत आणि मुंबईच्या प्रेक्षकांना वाटवतो डोंगरे इथं पहायला यावा आज हजार किलोमीटर हा बैल जर माझ्यासाठी येतो हे माझं सर्वात मोठं भाग्य आहे खूप असा आनंद आहे ही संकल्पना आली कुठून की आपण एम पीलाच जाऊ आता कारण की आपली बघा ना आपली कोणती मुंबईची लोकं नाशिक नंतर घाटावर जातात तुम्ही एम पीला गेले बघा माझा खूप असं मनातच होतं त्या गोष्टी की एम पीवरून आपल्याला एकतरी बैला आणायचं ही नागोरी जात एक, एक जा ना मला खूप आवडते आणि मध्ये एक एखाद्याचं ड्रीम असतं ना की मला अशी मोठी गाडी पाहिजे हे पाहिजे माझं असं ड्रीम होतं की नागोरी जात माझ्या धावणीला आली पाहिजे तर ती जा आपण नागोरी जात आणलेली आहे आणि जर बोलायला गेलं तर ही नागोरी जात अतिशय चांगली पळणारी आहे आणि खरं का चांगली पळणारी गोष्टी आहे दादा इतक्या वेळेबद्दल खूप आभार आणि आई एक विषयानेच प्रार्थना करतो की तुमचे जेवढे पण नंदे आले आहेत तेवढे तुमच्या महाराष्ट्रामध्ये नाव करण्याबद्दल देवड़ आभार तुझं पण धन्यवाद नेहमी तू चांगल्या पद्धतीने यूट्यूबच्या माध्यमातून नेहमी लोकांना चांगलं कसं पोचेल या बैलगाडी शहराती क्षेत्रामध्ये लोकांना चांगली संकल्पन संकल्पना कणा संकल्पना कशी डोके आणि नियोजन आणि या यूट्यूबच्या माध्यमातून कोणी कसं बोललं पाहिजे काय बोललं पाहिजे याबद्दल तू नेहमी एक खात्रीपूर्वक ही गोष्ट करतो खरोखर तुझे धन्यवाद आणि असाच तू पुढं जात राशील एवढीच इच्छा धन्यवाद दादा धन्यवाद